नमस्कार मित्रांनो, आज आपला फेरा काढायचा आहे. बबन भरला टेम्पोत, मार्शल गेला सुटून पळून. मार्शल त्याला गोठ्यात घाला, गोठ्यात घाला, गोठ्यात घाला, गोठ्यात जा, गोठ्यात जा.
अयो लय कासलं बेकार रे.
गोठ्यात घ्या, गोठ्यात घ्या, आतमध्ये घे. हा थांब, पळू नको रुद्र्या.
आता काय उचलीन कोण ताकद नाही. फरफट घेते. कासरा भंगार आहे तो. लय कासलं.
पकडला. थोड्याच वेळात आपण गाड्याची व्हिडिओ ग्रुपला सोडणार आहे. अरे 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 तुझ्या आईच्या मादर चुत.
ते कासरा भंगार आहे. ऐकत ते.
ताजा आहे.
हा, बाहेर ठेव.
एकदम ताजा आहे तो.
उन्हाची पोळी आहे. शिळी नाही काय? मारी नाही रे.
अरे इथं दम काढला यांनी.
ये. तांब्या. या, इथं मार. ये. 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 अरे लय स्पीड लावायला लागले.
अरे तरी इथं दम घातल्यावर कसं काय व्हायचं?
ते बघ, लय स्पीड नाही आलं. लय, अयो, तू.
रुद्राला साईडला काढ, त्याला गोट्यात घालून मी पकडतो.
ये ये.
तू थांब, थांब, थांबते तुला बघून.
ये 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 मार्शल. अरे अरे काय तमाशा आहे. ये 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 मार्शल.
रुद्रा धरे व्हिडिओ काढ, मी धरतो. मार्शलचा धिंगाणा.
अरे या मंदाड्यांनी व्यसन काढली. हा कसा वासरू वैताग देत आहे.